एक कोणतरी गेले बाबा मला मारलं म्हणून दिल्लीला लाचारी जी आहे ना हे लाचारी का ड्युटी म्हणजे मशाल आणि ड्युटा म्हणजे अशी जे काही ड्युटे निघालेत त्यांना मशालीच महत्व कळणार नाही आणि कळलेलं नाही आता पंचायत अशी होती की सभेच्या वेळेला बोलताना वेगळं बोलतो पण आता सगळा हा कार्यक्रम जरा उपस्थित सर्व मुख्याध्यापक सर्व संस्थाचालक आणि शिक्षक बांधवानो आणि भगिनीनो अभ्यंकर साहेब तुमचं प्रास्ताविक मी ऐकत होतो त्याच्यानंतर आता आपलं निवेदन ऐकलं बोलताना अभ्यंकर साहेब आपण असं म्हणालोत की कि कार्यक्रम किती छोटा असो मोठा असो मी त्याला हो म्हणतो याचं कारण कार्यक्रमाची साईज मी बघत नाही कामाची साईज बघतो कार्यक्रम छोटा असेल आणि काय तसा छोटा कार्यक्रम नाहीये जर का सगळे एकत्र केले सगळ्या संस्था सगळे मुख्याध्यापक तर किती विद्यार्थी होतील या खोलीमध्ये किती हजारो विद्यार्थी बसलेत असं समजा आणि आयुष्यामध्ये चांगलं शिक्षक आणि चांगलं शिक्षण हे मिळालं नाही तर काय होतं त्याचं एक आत्ता तुम्ही जर बोलला ना देऊटी म्हणजे मशाल आणि देवटा म्हणजे असे जे काही ड्युटे निघालेत त्यांना मशालीचं महत्व कळणार नाही आणि कळलेलं नाही ही गंमत आहे मराठी भाषेची आणि मला अभिमान आहे की शिवसेनेच्या माध्यमातून पहिल्या प्रथम शिक्षक मतदारसंघातून निवडून तुम्ही सर्वांनी दिलेला आपला लोकप्रतिनिधी इकडे तिकडे काही वाह्यातपणा न करता शिक्षक म्हणून परिषदेत सुद्धा आणि आपल्या कामात सुद्धा एक वेगळा ठसा उमटवतोय आणि तुम्ही म्हणाला ते खरंय आणि तसंच खरा तुमचा जो काही आमदारकीचा फंड आहे तो फक्त आणि फक्त शिक्षणासाठीच वापरा बाकी आता आहे मी पण आमदार आहे सगळे आमदार खासदार आहेत त्यांचे फंड वापरतोच पण हे फंड विरोधी पक्षाचा आमदार किंवा खासदार म्हटल्यानंतर कशा त्यांच्या त्या मुठी आवडल्या जातात किंवा नाड्या आवडल्या जातात हे आपण वृत्तपत्रातून वाचतोय आता तर कहर म्हणजे त्यांच्यातच आपापली नसा आवडण्यास सुरू झालेल्या आजच पेपरमध्ये पाहिलं असाल तुम्ही एक कोणतरी गेले बाबा मला मारलं म्हणून दिल्लीला <laughs> हे लाचारी जी आहे ना हे लाचारी का तर तेच चांगलं जर काही चांगलं शिक्षक मिळाला असतात त्या वयामध्ये तरी परिस्थिती आली नसती आणि गेल्या वेळेला मला वाटतं मी माझ्या आजोबांचं एक उदाहरण तुम्हाला दिलं होतं कारण हे तुम्हाला सांगितलं पाहिजे मागेही सांगितलं असेल की शिवसेना प्रमुखांना आणि माझ्या आजोबांना दोघांनाही शालेय शिक्षण पूर्ण नाही करता आलं दोघांनाही जवळपास सातवीमध्ये मध्ये फी भरायला पैसे नाहीत म्हणून शाळा सोडावी लागली पण शाळा सुटली तरी त्यांचं शिक्षण नाही थांबलं कारण घरामध्ये संस्कार हा एक विषय असतो तो घरामध्ये जास्त असतो आपण मुलांना संस्कार संस्कारित करतो संस्कार देतो म्हणजे नेमकं काय करतो आई वडील आपल्या मुलांना संस्कार देतात म्हणजे काय करतात की काय वया पुस्तकं पाठे घेऊन नाही बसत तर स्वतःच्या वागणुकीतून एक आपण कसे वागतो तशी आपली मुलं वागत असतात